दहशतवादाविरोधातल्या लढाईत भारताला मोठं यश. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातला दोषी तहवूर राणा याचं भारतात प्रत्यार्पण करायला अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाची मंजुरी. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करणार राष्ट्राला संबोधित. भारत दौऱ्यावर आलेले इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत आज सुबियांतो यांची द्विपक्षीय चर्चा. विकसित भारताच्या संकल्पपूर्तीत सहकार क्षेत्राचं मोठं योगदान, सहकाराच्या विस्तारासाठी शिस्त आणि व्यावसायिकता गरजेची, अमित शहा यांचं मुंबईत सहकार से समृद्धी कार्यक्रमात प्रतिपादन. आज राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन, पंतप्रधानांचं देशवासियांना आवाहन. तोटा भरून काढण्यासाठी एस टीच्या तिकीट दरात सुमारे पंधरा टक्के वाढ आजपासून लागू. एक फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीची तीन रुपये प्रतिमीटर भाडेवाढ. ज्येष्ठ साहित्यिक निवृत्त न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं आज छत्रपती संभाजीनगर इथं निधन. आणि भारत इंग्लंड यांच्यातल्या पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला दुसरा टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज होणार चेन्नई इथं. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात.